नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima 2024चा पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी 2197 कोटी 15 लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. ही निधी पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा केली जाणार आहे. कधीपर्यंत हे पीक विमाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा घोषणा आणि आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे. पूर्ण व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. परभणी जिल्ह्यात पर्जन्यमानातील तफावत आणि नैसर्गिक आपत्तीमुळे 25%पेक्षा अधिक शेती क्षेत्र बाधित झाले आहेत. अशा लाभार्थ्यांना सुद्धा लवकरात लवकर मदत केली जाणार आहे. याचबरोबर बघा, राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत विम्याची रक्कम वितरित केली जाईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यासाठी 2024मध्ये 426.55 कोटीची अंतरिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि राज्यात प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत 2197.15 कोटीची रकमेस मंजुरी देण्यात आली आहे. ही रक्कम 31 मार्चपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे असा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.